तेरे को क्या, उसको भी टाइम
आता आम्ही ज्यांच्या घरात राहतोय ते घरमालक अ, आदित्य चंद्रकांत कारंडे.
हाँ.
जरा नमस्कार करा साहेब. हा, ज्यांच्या घरात आता आम्ही राहतोय.
आणि साहेब, खरं सांगा, खरं
कॅमेरा नको कॅमेरा.
हा साहेब, आता आम्ही तुमच्या घरात राहतोय, तर आज अ, घरात राहणाऱ्या मम्मी पप्पाला आज काही तुमच्याकडून भेट आहे का?
खरं सांगा. ए, हेच भेट आहे.
हा हा चार प्लेट पावभाजी, एक टाइमपास, एक फ्राईड राईस आणि एक मंचुरियन.
एक फ्राईड राईस.
आणि प्रत्येकाला पाचशे पाचशे रुपये.
हा
प्रत्येकाला, या अमृतला पण आणि हा.
मला मला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम.
हाँ,
अरे आज आदित्य का दिन है.
मला आईस्क्रीम पाहिजे.
पाचशे रुपये बरोबर ना?
आईस्क्रीम खूप पाहिजे मला.
एक काम कर, जेवण संपल्यावर टपाटप प्लेट चालू.
आज आदित्य का दिन है. आधी
आईस्क्रीम पण पाहिजे मला आता बस.
ठीक आहे.
सुशीलला कधीच नाही बोलायचं नाही, कारण तो तू नसताना आम्हाला सांभाळतो.
सही नाही बोलत नाही हो पप्पा याला.
घे आता आईस्क्रीम.
माझी प्लेट आहे, ही माझी प्लेट आहे.
ए
त्याच्या ते चिड्या चिड्या माझा
यही तो यही तो मिसिंग था जिंदगी में.
पसंद आया तेरे को?
अरे तुम्ही चौघांनी पावभाजी घेतलं, मग मला काय वेगळं?
अहो तुम्हीच बोला, तुम्ही फ्राईड राईस खाणार, मी विचारलेलं त्यांना.
अरे, मसाला पडला आधी खाली.
तो फ्राईड राईस थोडं थोडं सगळ्यांनी घ्या.
Not expected from. चलो भाई,
तरी पण तिला नाही आवडत.
वो थोड़ा जल्दी दे दो ना, जो फ्राइड राइस और मंचूरियन है तो साथ में स्टार्ट कर सकते हैं खाना, नहीं तो फिर ऐसा हो जाएगा हम लोग खा रहे हो देखेंगे.
फ्राईड राईस और मंचुरियन खाते.
बन रहा है.
कोई बात नहीं, चलो कोई बात नहीं.
ठीक आहे, पाव आहे ना एक्स्ट्रा.
आज ये सेठ लोग है, तुमको बोलेगा अरे रिकॉर्ड दे.
आराम से आराम से.
ये आज पार्टी का ये मेहमान आएगा है, मेहमान मेहमान नवाजी, ये मेहमान नवाजी है, ये मेहमान नवाजी ना
नहीं नहीं ये नहीं.
हाँ, ये आदि भाई के तरफ से.
आदिवासी की तरफ से आए अपने मम्मी पापा को आज पाँच हजार का गिफ्ट.
चार दिन के बाद मैं ही तेरा मैनेजर हूँ.
हा, लास्ट वीक होतो वास.
चार दिवसानंतर मी त्याचा मॅनेजर आहे.
सुशील, आज अपने मम्मी पापा के लिए पाँच हजार की तैयारी खुली.
जास्त बोला.
हा, आपण पैसे वाचवले पाहिजे आणि अडचणीच्या वेळेला ते काम येतील.
ही अडचण आहे माझा. अरे काय मारी बिस्किट आहे रे हा.
Don't वरी, चार दिन के बाद मैं ही तेरा मॅनेजर हूँ.
तो चार दिन तो एंजॉय करने दो. क्रेजी.
गेलेल्या याला पण आवडतो.
हे काय सुकाबूटचे लोक असतात.